तर चला मित्रांनो, प्रथम माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आता रानमेवा तयार झालेला आहे. किंवा काजू असतील, हापूस आंबे असतील, करवंद असतील, इतर फळं असतील रानामधली, तर तयार झालेले आहेत. तर हापूस आंब्याच्याकडे आपण जाऊया पहिले प्रथम. आणि काजू आणि हापूस आंबा बोलला तर प्रसिद्ध नावाजलेला आहे. आणि अख्ख्या महाराष्ट्राचा तो आवडता फल आहे. आणि तो आता फळ आपल्याला वर्षातून एकदा मिळत असतं. तर ते फळ आपल्याला तयार झालेलं आहे. आणि सर्व रानमेवा तुमच्यापर्यंत मी पोहोचवतो यूट्यूबच्या माध्यमातून. तर नक्कीच मित्रांनो, ही व्हिडिओ आवडली तर शेअर करा, कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला मित्रांनो, आपण आता रानमेवाकडे जाऊया. म्हणजे हापूस आंबे या ठिकाणी तयार झालेले आहेत. अख्ख्या महाराष्ट्राच्या, अख्ख्या जगाच्या या ठिकाणी प्रसिद्ध, मार्केटमध्ये यांना जास्त मागणी असते. तर चला ते पाहूया प्रथम. तर चला मित्रांनो, प्रथम माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आता रानमेवा तयार झालेला आहे. किंवा काजू असतील, हापूस आंबे असतील, करवंद असतील, इतर फळं असतील रानामधली, तर तयार झालेले आहेत. तर हापूस आंब्याच्याकडे आपण जाऊया पहिले प्रथम. आणि काजू आणि हापूस आंबा बोलला तर प्रसिद्ध नावाजलेला आहे. आणि अख्ख्या महाराष्ट्राचा तो आवडता फल आहे. आणि तो आता फळ आपल्याला वर्षातून एकदा मिळत असतं. ते फळ आपल्याला तयार झालेलं आहे. आणि सर्व रानमेवा तुमच्यापर्यंत मी पोहोचवतो यूट्यूबच्या माध्यमातून. तर नक्कीच मित्रांनो, ही व्हिडिओ आवडली तर शेअर करा, कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला मित्रांनो, आपण आता रानमेवाकडे जाऊया. म्हणजे हापूस आंबे या ठिकाणी तयार झालेले आहेत. अख्ख्या महाराष्ट्राच्या, अख्ख्या जगाच्या या ठिकाणी प्रसिद्ध, मार्केटमध्ये यांना जास्त मागणी असते. तर चला ते पाहूया प्रथम.